नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया गवारीच्या शेंगा. इथे मी गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहे. गवारीच्या शेंगा मी स्वच्छ आणि साफ करून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी त्या खुडून घेतलेल्या आहे. इथे मी कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी खुडलेल्या शेंगा ज्या आहे त्या कढाईमध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता आपल्याला या छानपैकी वाफ देऊन घ्यायची आहे. शेंगा वाफळून घेण्यासाठी मी इथे पाच मिनटं झाकण ठेवणार आहे. आता आपण बघूया पाच मिनटं आपले झालेले आहे. शेंगा आपले छानपैकी वाफळलेले आहे. इथे मी त्यानंतर इथे लसण ठेचून घेतलेलं आहे. हिरवी मिरची मी छानपैकी बारीक कट करून घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे.
आता आपण कढाई
कढाईमधल्या शेंगा तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने ही शेंगा आपली छानपैकी झालेली आहे. आता आपण एका चाळणीमध्ये शेंगा काढून घेऊया. त्यानंतर मी आता गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण जिरा मोहरी त्यामध्ये टाकून घेऊया. जिरा मोहरी आपली छानपैकी तडतडत आहे. आता मी त्यामध्ये लसण जो आहे आपल्याला ठेचलेला तो लसण त्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर मी हिरवी मिरची आहे ते ती सुद्धा त्यामध्ये टाकून घेणार आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये शेंगा टाकून घेऊया. इथे मी त्यामध्ये कढाईमध्ये शेंगा टाकून घेतलेल्या आहे. आपल्याला छानपैकी आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला शेंगा एकजीव करून घ्यायचे आहे. इथे आपण बघू शकता आपल्या शेंगा छानपैकी झालेले आहे. झणझणीत और चटपटीत अशा आपल्या गवारीच्या शेंगा तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि.